नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत प्रीतबंध या कथेचा भाग पाचवा. मागील भागात सत्याचा अपघात झाल्याचे कळताच अभिला पॅनिक अटॅक येतो आणि त्याला I C यूमध्ये भरती करण्यात येते. त्याचवेळी डॉक्टर सेनानी सत्याचे ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतात. इकडे राशी अभिची भेट घेते. आता पुढे त्यांची चाहूल लागली तसे तिने अभिच्या हातातून तिचा हात हलकेच सोडून घेतला. You don't worry, doctor Abhay आणि सीमाला मी बोलावून घेतलंय, त्यामुळे अभिकडे लक्ष द्यायला मी आहे. जा तू, तुझी जास्त गरज तिथे आहे. तिच्याकडे आश्वासक नजरेने बघत डॉक्टर सिन्हा म्हणाले. तिने त्यांच्याकडे पाहिले आणि मग अभिकडे. त्यानेही नजरेने तिला जायला सांगितले. द्विधा मनस्थितीत तिची पावले सत्याच्या दिशेने निघाली. वरद, सत्या सत्या तुमच्यासोबत होता ना? तुम्ही दोघे एकत्र निघाला होतात. मग त्याचा अपघात झाला तुम्हाला कसे काहीच ठाऊक नाही? विजया नुकतीच हॉस्पिटलमध्ये आली होती. रडत रडत ती वरदला जाब विचारत होती. त्याने मला सोडून दिले आणि तो हॉस्पिटलला निघाला. इकडे यायचे सोडून तो दुसरीकडे का गेला मला सुद्धा नाही माहीत ग. विजया, तू अशी रडू नकोस ना, आपला सत्या ठीक होईल. इथले सगळ्यात बेस्ट डॉक्टर त्याच्यावर ट्रीटमेंट करत आहात. त्यांच्यावर विश्वास आहे ना तुझा? तिला समजावणे त्याला कठीण जात होते. तूच अशी रडशील तर राशीने कोणाकडे पाहावे? ती वेळेत पोहोचली म्हणून सत्यावर लवकर उपचार सुरू झाले आहेत. मघापासून ती खंबीरपणे एकटीच सगळे सावरते आहे. तिलाही आपली गरज असेल ना? वरदने राशीचे नाव काढले आणि विजया शांत झाली. सकाळी लाल साडीत नटलेली राशी तिला आठवून गेली. राशी कुठे आहे? आल्यापासून ती मला कुठे दिसत नाहीये. तिने डोळे पुसत वरदला प्रश्न केला. आणि अभि, तो सत्याजवळ थांबलाय का? अभिबद्दल तिने विचारले तसे इतका वेळ स्वतःला आवरत असलेल्या वरदच्या डोळ्यात अश्रू गोळा झाले. तुम्ही काहीच बोलत का नाही आहात? अभि सत्याजवळ आहे ना? तिने त्याच शब्दावर जोर देत पुन्हा प्रश्न केला. मॉम? वरद काही उत्तर देण्यापूर्वी राशी तिथे आली. विजयाने नजर वळवून तिच्याकडे पाहिले. तिचा मलूल झालेला चेहरा बघून तिने राशीला उठून घट्ट मिठी मारली.
राशी, सत्याला काहीच होणार नाही, तू काळजी करू नकोस. कधी कधी देव आपली परीक्षा बघतो ग बाळा. हाही काळ आपण आपल्या कसोटीचा समजूया आणि देवाला दाखवून देऊया की कितीही कठीण परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला ना तरी आम्ही त्यातून बाहेर पडू. सत्याला काहीही होणार नाही, काहीही नाही. इतका वेळ स्वतः खचलेली विजया राशीला धीर द्यायला लागली. ते बघून वरदच्या डोळ्यातील अश्रू बाहेर येऊन गालावर विसावले. मॉम, त्याला काहीच होणार नाहीये. आपण सगळे एकत्र आहोत ना, मग कसे काही होईल? राशीने तिला शांत करत खुर्चीवर बसवले. अभि आत आहे ना सत्याजवळ? सध्या दोघांना एकमेकांसोबत जास्त वेळ घालवता येत नाहीये, पण त्याची अशी अवस्था बघून तो नक्कीच सगळी कामं सोडून ओटीमध्ये गेला असेल. मी ओळखते ना त्याला. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. व्यक्त करत नसले तरी त्यांच्यातील ओढ कायम आहे. शेवटी एकाच नाळेशी दोघं जुळले होते ना. आवंढा गिळून विजया म्हणाली. मॉम, अभिबद्दल कसे सांगावे या विचाराने राशीला पुढचे बोलवत नव्हते. तुम्ही दोघं माझ्यापासून काहीतरी लपवताय का? मी ऐकायला खंबीर आहे. राशी, काही सिरियस तर नाहीये ना? वरद, तुम्ही तरी काही बोला ना. विजया पुन्हा रडवेली झाली. मॉम, खरंच ही वेळ आपण खंबीर राहायची आहे. तिचा हात हातात घेत राशी बोलू लागली. तुम्हीच आत्ता म्हणालात ना की देव आपली परीक्षा बघतोय, तसेच काहीसे समजूया. फक्त हा पेपर जरासा अवघड आहे असे समजूया. म्हणजे एकाच वेळी दोन कठीण पेपर सोडवायचे आहेत असे काहीसे. डोळ्यातील अश्रू बाहेर पडणार नाहीत याची काळजी घेत राशी बोलत होती. राशी, काय बोलते आहेस? मला काहीच कळत नाहीये. घाबरल्यासारखे होते आहे ग मला. एका वेळी दोन पेपर्स म्हणजे? तिचा हात घट्ट दाबून घेत विजया विचारत होते. असे घाबरून कसे चालेल ना? आपण सगळे आहोत ना एकत्र, मग घाबरायचे नाही. ॲक्च्युली आपला अभि थोडासा हळवा आहे की नाही, म्हणून. अभिला काय झाले? कुठे आहे तो? राशी, अभि? विजया त्याच्यासाठी भावूक होत होती. तेच सांगते, तो हळवा आहे ना म्हणून त्याला सत्याच्या बातमीमुळे थोडा त्रास झालाय. ती, काय त्रास झालाय? कुठे आहे तो? त्याला छोटासा अटॅक येऊन गेलाय. पण मॉम, काळजीसारखं काही नाहीये. मी आत्ताच त्याला भेटून आले. आम्ही थोडं बोललो. मी त्याला सत्या ठीक आहे म्हणून सांगितलंय. स्वतःच्या भावनांना नियंत्रित करणे तिला कठीण जात होते.
अभिला अटॅक आलाय? राशी, तो कुठे आहे? मला खूप काळजी वाटते आहे. Mom, relax. तो ठीक आहे. फक्त काही हालचाल करण्यासाठी मनाई केली आहे म्हणून तो आराम करतोय. मला त्याला भेटायचे आहे. राशी, तू हार्टची डॉक्टर आहेस ना? सांग ना, मी भेटू शकते ना त्याला? हो, एकदा भेटून घ्या, त्याला बरे वाटेल, ती विचार करून म्हणाली. पप्पा, मॉमना तुम्ही अभिकडे घेऊन जा, पण सत्याबद्दल त्याला फार काही सांगू नका. तो बरा होतोय एवढंच सांगा. तू इथे एकटीच थांबशील? वरदचे मन दुहेरी अवस्थेत सापडले होते. इथे सत्यासाठी मी आहे, तिथे अभिला तुमची जास्त गरज आहे. तेव्हा एकदा भेटून या. तिने त्यांना आश्वस्त करत अभिकडे पाठवले. डॉक्टर राशी, ओटीमधून बाहेर आलेल्या डॉक्टर सेनानींनी तिला हाक दिली. Yes sir. How is Satya? Is his condition is ती अधीर होत म्हणाली. Rashi, don't be panic, relax. त्याच्या दोन सर्जरी केल्या आहेत. पुढच्या चोवीस तासामध्ये त्याला शुद्ध येणं आवश्यक आहे. त्यानंतरच आपण पुढचे बोलू शकू. सर, तिचा आवाज कातर झाला. राशी, आपण आपले प्रामाणिक प्रयत्न करतो तेव्हा समोरचा पेशंट बरा व्हायला हवा एवढंच आपल्या मनात असतं. तुलासुद्धा हे माहिती आहे. For this time also we can hope for the best. Be positive. We are shifting him in the special room. You can stay with him. Try to talk with him. तुमच्या गोड आठवणींबद्दल त्याच्याशी बोल, जेणेकरून तो तुला काही रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करेल. तिच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले. अभि, आपल्या काळजाच्या तुकड्याला असे आयसीयूच्या खोलीत विविध नळ्या जोडलेल्या अवस्थेत बघून विजयाचा स्वर जागीच थिजला. बाहेर त्यांना डॉक्टर सिन्हा भेटले होते. अभिसमोर न रडता त्याला भेटा असे त्यांनी आवर्जून ठणकावले होते. अभि, तिने डोळे पुसून पुन्हा साद घातली. मॉम, त्याने तिच्याकडे बघून ओठांची हालचाल केली. डोंट वरी, सत्याला काही होणार नाही. एवढे शब्द बोलताना देखील त्याला होणारा त्रास तिला दिसत होता. स्वतःचा त्रास बाजूला ठेवून तो फक्त सत्याचाच विचार करत होता हे बघून तिच्या हृदयात कालवाकालव होत होती. हो, त्याला काहीही होणार नाही. तू त्याचा विचार करू नकोस. तुला त्याला भेटायचे नाहीये का? मग सध्या आराम कर आणि लवकर बरा हो. विजया काही बोलू शकणार नाही हे उमजून वरद लगेच त्याच्या डोक्याशी येत म्हणाला. आणि असा रे कसा नाजूक आहेस तू? भावाचा अपघात काय झाला तर असा अटॅक येऊन बसलास. Be brave man. अशा कमजोर हृदयाचा डॉक्टर बघून तुझे अर्धे पेशंट तर असेच पळून जात असतील.
वातावरण हलके करायचा म्हणून मुद्दाम वरद हसून बोलला. त्याच्या बोलण्यावर अभिचे ओठ देखील रुंदावले. चेहऱ्यावर स्मित जरी उमटले असले तरी त्याच्या काळजातील सल मात्र त्यालाच जाणवत होती. No uncle, Doctor Abhijit is one of the famous as well favourite doctor in this hospital. त्यांच्याकडून उपचार करून घ्यायला दूरदूरचे पेशंट येतात. त्यांच्या नुसत्या बोलण्यानेच इथे आलेल्या पेशंटचा अर्धा त्रास नाहीसा होऊन जातो. राऊंडला म्हणून आलेली डॉक्टर सीमा वरदला म्हणाली. आत येताना त्याचे बोलणे तिने ऐकले होते. तिच्या बोलण्यामुळे वरदच्या चेहऱ्यावर आपल्या मुलाबद्दलचा अभिमान दाटून आला. विजया मात्र या चर्चेपासून दूर आपल्या भूतकाळात हरवली होती. भूतकाळ मागच्या चाळीस वर्षापूर्वीचा ते आत्तापर्यंतचा. काय होता तो भूतकाळ? वाचा पुढील भागात. क्रमशः. लेखिका डॉक्टर रुंदा. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.